नमस्कार मी जनसेवक बंडू सोनार तथा तालुका तालुकामाधा न्यूज संपादक आज आपल्या प्रभागामध्ये ज्या आपल्या पाचोरा शहरातील तसेच प्रभाग क्रमांक आठमधील जे नोंदणीकृत बांधकामगार आहेत यांचं आरोग्याचं तपासणीचं फॅमिलीचं आपण सुरू केलेलं आहे सर्वप्रथम मी या शिबिरासाठी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले आमचे पाचोरा बळगाव संघाचे लाडके आमदार कार्यसम्राट किशोरप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने हे पाचोरा शहरामध्ये प्रत्येक वाईट वाइज आपण आरोग्य शिबिर घेणार अशा आपल्या वार्डामध्ये आपण किमान पाच दिवस तरी आपण आपलं शिबिर ठेवलेलं आहे मी आणि विशेष म्हणजे येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये जे आ, कामगार ब बंधू बघिणे आहेत त्यांना मी अशी विनंती करतो की हे जे कार्ड आपण आज नोंदणी केल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या पुढच्या ज्या योजना आहेत तथा तुम्हाला ज्या आरोग्यात काही तक्रार झाली तब्येतीमध्ये काही प्रॉब्लेम आले तर मोठ्या दवाखान्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोफत या याच्यामुळे तुम्हाला कार्डामुळे तुमचं उपचार होणार आहे आणि विशेष म्हणजे हे कार्ड ज्यांच्याजवळ आहे ह्या ज्या आरोग्य तपासणी ज्यांची होणार आहे येणाऱ्या पुढचा लाभ म्हणजे आपल्या मुलांचं शिष्यवृत्ती असेल त्याच्यानंतर आपल्या मुलीचं लग्नासाठी आपल्याला कामगाराच्या मुलीसाठी जे पैसे मिळत असतात असे अनेक योजना आहेत त्या योजनांचा आपल्याला लाभ हे आरोग्य कार्ड केल्यानंतर तुम्हाला ते पुढचा लाभ घेता येईल तरी मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचे मी आभार मानतो की त्यांनी जनतेच्यासाठी ह्या विविध योजना बांधकामगारांसाठी चालू केलेल्या आहेत आणि ह्या आज सामान्य जो बांधकामगार आहे हा फार आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्याकारणाने त्याला ह्या योजनेमुळे त्याचा लाभ त्यांना मिळत असतो आणि याच्यामुळे त्यांचं पुढील आयुष्य हे सुरळीत चालू असतं जय हिंद जय महाराष्ट्र